नमस्कार मित्रो, मुंबई महानगरपालिका, मुंबई कॉर्पोरेशनचं इलेक्शन आलं की ठाकरे गटाचं एकच रडगाणं सुरू होतं. मुंबई विकणार, मराठी माणूस भिकेला लागणार आणि मग दिल्लीला शिव्या द्यायच्या, गुजरातच्या नावाने शिमगा करायचा आणि लोकांचं मराठी प्रेम जागं करायचं आणि आपली पोळी भाजायची. हा एक कलमी कार्यक्रम पाच पंचवीस वर्षापासून चाललेला आहे. पूर्वी काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा हेच ठाकरे काँग्रेसला अशा पद्धतीने बोल लावत होते आणि मुंबई विकणार, दिल्ली आपल्यावर राज्य करणार अशा पद्धतीची यांची भाषा होती. आणि मग कधीकधी दिल्ली गुजरातला जोडणार, दिल्ली आपल्या मुंबई गुजरातला जोडणार आणि मुंबई महाराष्ट्रापासून तोडून नेणार अशा पद्धतीचं <clears throat> यांची टीका टिप्पणी नेहमी असायची. जेव्हा जेव्हा महानगरपालिकेची निवडणूक आल्या तेव्हा यांचं हेच टेप सतत वाजत राहायची, दुसरं काही नाही. मुंबईवर पंचवीस वर्ष राज्य करूनही ना मुंबईची धड धड विकास झाला ना मुंबईची प्रगती झाली. मुंबईला टोकियो, मुंबईला लंडन अशा पद्धतीची हे भाषा करायची. आम्ही मुंबईचे लंडन करू, आम्ही मुंबईची टोकियो बनवू, अशा पद्धतीचा आम्ही विकास करू, तशा पद्धतीने विकास करू. पण प्रत्येक निवडणुकीत यांना अशाच पद्धतीने मतं मागावं लागतात. मराठी माणसाला भीती दाखवायची आणि त्यांचं मराठी प्रेम जागं केलं की आपण मुंबई महानगरपालिकेत कब्जा मिळवायचा, हे सतत शिवसेनेचं आणि ठाकरे गटाचं ध्येय आहे. आणि मग दिल्लीचे सुलतान अशा पद्धतीची हे भाषा वापरतात. पण खरं तर दिल्लीचं सुलतान ना मराठी माणूस अजून झाला, ना पवारसाहेबांना ते शक्य झालं, ना कुणी अजून मराठी माणूस दिल्लीच्या तख्तावर जाऊन बसला. खरं तर जे तख्त बाजीराव, जे तख्त सदाशिवभाऊंनी फोडलं होतं, ज्या राघोबादादाने अटकेपार झेंडा लावला होता, तो फार जुना इतिहास झाला. आणि खरं तर आपल्याकडे फक्त एकच राजे झाले, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी मोगलांची दमछाक केली, औरंगजेबाला सळोकी सोडलं आणि याच भूमीत औरंगजेबाला दफन करून घ्यावं लागलं. तो काळ गेला आणि आजचा मराठी बांधव अशा वेगवेगळ्या पक्षांमागे धावून ना राज्याची प्रगती झाली आणि ना ह्या नेत्यांनी आपल्या राज्याची, आपल्या मुंबईची कधी प्रगती होऊ दिली. यांचं फक्त नेहमीचं पालुपद आहे की निवडणुका आली की मुंबई महानगरपालिका दिल्ली तोडणार आणि ती गुजरातला जोडणार, अशा पद्धतीचं यांचं मराठी प्रेम उफाळून येतं आणि मग लोकांना हे चेतवतात. पण लोक आता एवढे भोळे भाबडे आणि एवढ्या बावळट पद्धतीने राजकारण समजून घेणारे नाहीत. त्यांना उत्तम कळायला लागलं की राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे ह्या बंधूंचं नक्की चाललं काय. यांनी मध्ये मध्ये मराठी भाषेवर दंगली घडवायच्या, त्यानंतर मराठी भाषेवर वेगवेगळ्या प्रकारे टीका टिप्पणी करून बाकी परकीय भाषिक लोकांना त्रास द्यायचा. पण खरं तर असं करून काही राजकारण करता येत नाही मित्र हो. त्यासाठी मुळातच आपण काम चांगलं केलं पाहिजे. ह्या देशामध्ये सगळे नागरिक राहतात, तुमचे लोक मुंबई दिल्लीमध्ये राहतात, तेव्हा मराठी माणसाला एखाद्याने दोन कानफटात टाकल्या तर ते तुम्हाला चालेल का? तेव्हा असं राजकारण हे काही फारसं बरोबर नाही आणि हे भावनिक राजकारण करण्यापेक्षा विकासाचं राजकारण करायला पाहिजे. जर मुंबई महानगरपालिका तुम्हाला महाराष्ट्रात हवी आहे तर तिची प्रगती करा, तिला मोठमोठ्या प्रमाणात त्याचा विकास करा. पण तसं करायचं नाही. फक्त निवडणूक आली की मराठी माणसांना जागं करायचं आणि अशी भाषा वापरायची. पण मुळात मराठी माणूस जागा आहे आणि तो ह्या निवडणुकीमध्ये नक्की जागा राहील. तेव्हा ठाकरे बंधूंना ह्या वेळेस कळून चुकेल की मुंबई महानगरपालिका ही कशा पद्धतीने लढवली जाईल आणि त्याच्यात विजय कोणाचा होईल. तेव्हा ठाकरे बंधूंनी असं घडीघडी ही भाषा वापरणं बरोबर नाही. नमस्कार.